नमस्कार, मी स्नेहल. थंडीला सुरुवात झाली की मार्केटमध्ये मस्त असे गाजर विकायला येतात. मार्केटमध्ये मी गेली असताना मला मस्त असे हे गाजर दिसले आणि त्या गाजर ते गाजर मी विकत आणले. तर त्यांची मी मस्त धुवून घेतले, त्यांची साल काढून घेतले आणि मस्त असे हे किसणीवरती किसून घेतलेले आहेत. हे एक किलो एवढ्या प्रमाणामध्ये हे गाजरचा किस आहे. आता ह्या गाजराचा आपण मस्तपैकी halwa बनवू. त्यासाठी पहिले आपण इथे कढई घेतले. कढईमध्ये थोडंसं तूप टाकलेलं आहे. आता या तुपावरती आपण जे गाजर घेतलेले आहेत, किसून घेतलेले आहेत गाजर, ते चांगले आपल्याला परतून घ्यायचे. जेव्हा तुम्ही पण कोणताही प गोडाचा पदार्थ बनवता तेव्हा शक्यतो करून साजूक तूप वापरून बघा. साजूक तुपामध्ये पदार्थ केलेला एवढा अप्रतिम लागतो, त्याचा जो सुगंध असतो खूपच सुंदर असतो. आता या तुपावरती आपण हे जे गाजरचा किस आहे तो चांगला असा परतून घ्यायचा, म्हणजे त्याच्यामधले जे पाणी असतं ते निघून जातं. आता यामध्येच मी काजू बदाम यांचा बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, ते सुद्धा टाकलेत. म्हणजे काय होतं, जेव्हा गाजर जेव्हा शिजतात ना तेव्हा ते सुद्धा मस्त शिजून जातात आणि चा आपल्याला जेव्हा आपण खातो ना तेव्हा खूप छान लागतात. आता या गाजरामधलं पाणी बहुतेक असं निघून गेलेलं आहे. आता या गाजरच्या किसामध्ये आपण अर्धा लिटर एवढं मी फ्रेश असं दूध टाकलेलं आहे. तुम्ही हवं तर जास्त दूधसुद्धा टाकू शकता, पण अर्धा लिट एक किलोच्या प्रमाणात अर्धा लिटर दूध भरपूर होतं. आता हे मी प्रमाणशीरच तुम्हाला सांगितलेलं आहे. आता यामध्ये गॅस आपण स्लो केलेला आहे आणि स्लो गॅसवरती मस्त असा हा गाजरचा किस या दुधामध्ये आपण शिजून द्यायचा. त्यामध्ये मी इथे सव्वाशे ग्रॅम एवढी साखर टाकलेली आहे आणि इथे साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता आणि साखरेऐवजी तुम्ही गूळसुद्धा वापरू शकता. आणि आता साखर गूळ मी साखर आणि दूध आणि जे किस आहे हे चांगलं एकजीव करून घ्यायचं आणि त्यामध्ये आपण बदाम काजूसुद्धा टाकलेत. आता हे चांगलं आपल्याला शिजवून द्यायचं आहे. अगदी स्लो गॅस ठेवला आहे आणि ते शिजत ठेवलं आहे. माझ्या अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक बटनसुद्धा दाबा आणि जास्तीत जास्त कमेंट करा. कमेंट वाचायला खूप आवडतात, त्यामुळे कमेंट नक्की करा. आणि या माझ्या नवीन नवीन रेसिपीज तुम्हाला कशा वाटतात हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. तर आपला हा halwa आता इथे तयार होत आहे, मस्तपैकी शिजत आहे.
आणि तुपाचा खमंग असा वास सुटलेला आहे. आता बहुतेक ह्याच्यातलं पा दूध जे आहे ते आटत आलेलं आहे. इथे आपण पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे, त्यामुळे मस्तपैकी दुधामध्ये आपला halwa शिजलेला आहे. आणि असाच आपण थोडा आता परतून परतून घ्यायचा, म्हटलं त्या म्हणजे त्यातलं जे पाण्याचं प्रमाण असतं ते निघून जाईल आणि आपला मस्त असा खमंग halwa तयार होईल. तर ही हलव्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. आणि या थंडीच्या सीझनमध्ये मस्तपैकी एकदा तरी halwa बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगा की halwa कसा झालेला आहे. तर च पटकन एक लाईक करा आणि halwa टेस्ट करायला या लवकर. तर आपण आता हा halwa झालेला आहे, थोडा थंड होऊन दिलाय आणि आता तो बाउलमध्ये काढून घेऊ आणि सर्व करूया. तर मस्तपैकी हलव्याची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि एकदा तरी नक्की halwa करून बघा माझ्या पद्धतीने आणि मला कमेंट करून सांगा. Thank you.